नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच शिक्षक समन्वय संघाद्वारे माननीय नामदार श्री नरहरी झिरवाळ साहेब, मंत्री अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री हिंगोली जिल्हा यांची भेट घेण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये राज्यातील अंशतः अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वाढीव वेतन अनुदानासाठी निधीची तरतूद करण्याबाबतचे हे पत्रही त्यांना दिले देण्यात आलेले आहे आणि त्यावर त्यांनी काय उत्तर दिले ते आपण या माहि या माहितीमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय या संपूर्ण बातमी पाहूया. तर मित्रांनो, शिक्षक समन्वय संघाद्वारे माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांना पत्र देण्यात आलेले आहे. त्यामध्ये अंशतः अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वाढीव टक्के वेतन अनुदानासाठी संदर्भानुसार दहा दहा दोन हजार चोवीस मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेऊन शासन निर्णय चौदा दहा दोन हजार चोवीसनुसार राज्यातील एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना वाढीव वीस टक्के वेतन अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी आतापर्यंत या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नसून अनुदानासाठी येणाऱ्या अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे तरतूद करून राज्यातील शिक्षकांना न्याय द्यावा व ही मागणी शासनाच्या दरबारी पोहोचून उपकृत करावे अशी त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. त्यावर माननीय झिरवाळ साहेब म्हणाले की मी माननीय अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याशी या विषयावर बोलतो, तसेच आणखी काही वरिष्ठ यांच्याशी या विषयावर बोलतो आणि त्यांना ही माहिती सांगतो आणि यावर लवकरात लवकर निर्णय काढावा अशी त्यांनी यावेळेस सांगितलेले आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघ हिंगोली जिल्ह्याचे प्राचार्य आशिष इंगळे व प्राचार्य प्रशांत चाटसे उपस्थित होते. तर मित्रांनो, यानुसार आता प्रत्येक जिल्ह्यात प्र जो कोणता आमदार किंवा मंत्री भेटत असेल त्यांची भेट घेऊन प्रत्येकाला निवेदन देण्यात येत आहे आणि आता यामुळे प्रत्येक शिक्षकाला विनाअनुदानित, अंशतः अनुदानित, वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान घेत असलेल्यांना समोरील टप्पा मिळण्यास वाटचाल ही सुरू झालेली आहे आणि लवकरात लवकर जे पुरवणी मागणी आहे ती मान्य होऊन सर्वांना अनुदान हे मिळेलच याची खात्री आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.